नमस्कार, महाराष्ट्र वाणीमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे आज महानगरपालिकेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या आणि त्यानंतर शहराध्यक्ष खाजा शरफुद्दीन मुल्ला यांनी संपूर्ण माहिती दिली. धन्यवाद.
किती उमेदवार आपके पास आए फॉर्म जमा हो रहा है?
हमारे पास जो फॉर्म लेके गए थे, 250 से 300 लोगों ने लेके गए थे, उसमें से 210-11 फॉर्म हमारे पास आज एंट्री हो गई और उसके अंदर बहुत अच्छे हमारे साथ जो राष्ट्रवादी के जो पुराने कार्यकर्ता और जो अच्छे कार्यकर्ता हमारे पास आज इंटरव्यू दिए, मगर हमारी कांग्रेस, शिवसेना उबाठा, वंचित से मेरी रोज़ बातचीत चालू है और आज एक या 2 दिन के अंदर हमारे आज या कल में हमारी मीटिंग हो रही और उसके बाद में हम चाह रहे, हमारा नेता चाह रहा है कि सब मिलके लड़ना. हमारी पार्टी खासदार के टाइम में भी हमने उनके साथ लड़े, आमदार के साथ भी वो टाइम में हमारे पास हमने कोई उनके खिलाफ में कोई हमारा एक भी नेता नहीं कहा. तो महानगर पालिका के अंदर भी उन्होंने हमारे साथ रहेंगे और अच्छे से अच्छे हम जैसा हमने खासदार के टाइम में कम उम्मीदवार लेके ज़्यादा कैंडिडेट चुन के लेके आए थे, वैसे हम कम लेंगे, मगर हम सब हमारी टीम हमारी पूरी अच्छी है, कम लेंगे मगर हम ज़्यादा से ज़्यादा लोग चुना के लाने की कोशिश करेंगे.
तुमचं फुलंब्रीमध्ये तुमचा सत्ता आलेली आहे, तर ते इथं संभाजीनगरमध्ये तुमची किती आहे?
नाही, आमचे मी म्हणून आलो ना, आमची महाविकास आघाडीमध्ये आम्ही सगळं बोलणं चालू आहे. आम्ही काँग्रेस संघ बोलणं चालू आहे, काँग्रेसपाशी मग वंचित संघ बोलणं चालू आहे, त्याच्यानंतर सगळ्या पक्षाशी आमचं बोलणं चालू आहे. आम्ही कमी घेऊ म्हणजे जास्त निवडून आणायची कोशिश करू.
किती जागा मागितल्या तुम्ही युतीमध्ये? आता सध्या जी चर्चा चालू आहे, तर किती जागेची मागणी तुम्ही राष्ट्रवादी?
आम्ही सगळे जर बसल्यानंतर जी ताकदवाला आहे, असं जागा नाही की जागा हे घेऊ ते घेऊ, ती ताकदच नाही तर जागा नाही. जी ताकदवाला आहे त्या त्या प्रभागमध्ये आपण ती प्रभागच घ्यायचं आहे. आता माझं प्रभाग झालं, आता नवीन उभरायचं प्रभाग झाला, आम्ही जी प्रभाग आम्ही आता इलास पीचं आम्ही 6 नंबरचं झालं, आम्ही असे जी प्रभाग आहेत आमची तिथं ऑलरेडी ताकद आहे, आमचे नगरसेवक आहेत तिथले आम्ही ती प्रभाग मागणार आहोत आणि तिथून आम्ही घेणार आहोत.
कारण जिल्ह्याचा निकाल हा नगर परिषद आल्यानंतर कधी कुठेतरी आता तुमच्याकडे लक्ष लागले सर्व जिल्ह्याचं. आता पक्ष श्रेष्ठ समोर जे आदेश आहे, काय आदेश आलेले आहे तुम्हाला वरिष्ठांकडून?
नाही, आमच्या नेत्यांनी आधीच बोलले होते की बीजेपी सोडून सगळ्या संघ युती करा.
आज BJP सगळ्याला एका एकामध्ये ठेवण्यात गेली. पण आमचं असं आमचं पहिलंच महाविकास आघाडीची आमची टीम सगळी बनलेली आहे. आम्ही खासदारकीला, आमदारकीला आम्ही सगळे मिळून आम्ही संघ लढलेले आणि जिथे जिथं कुणाची ताकद आहे आम्ही सगळे एकत्र बसणार आहोत आणि आम्ही आज उद्या फायनल करून तुम्हाला आकडे सांगन.
महायुतीमध्ये अजित पवार गटाला घेतलेलं नाहीये, तर अजित पवार गट तुमच्यासोबत येणार आहे का?
नाही, आम्ही ती बसून घेऊन ना बाकीचं आम्ही काय बोललो की BJP सोडून आम्ही कुणा संघ बी युती करू शकतो.
इतर जिल्ह्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले दिसून येत आहे, तर या इथं काय चर्चा आहे सध्या?
नाही, आमचं तसं अजून बोलणं झालं नाही, पण जर बोलणं झालं की तुम्हाला सांगूत आणि 2 दिवसामध्ये तुम्हाला कळू. संघ चालू आहे आणि आमचे लवकर आज आमची मुलाखत झाली. आमचे आज आम्ही वरिष्ठ आम्ही सगळे जाऊन बसून जी आमच्यापाशी जी ताकदवाले आहेत, जी येणार आहेत, असेच आम्ही ती कॅन्डिडेट उभा करणार आहोत आणि आम्ही तीच कॅन्डिडेट आम्ही मागून घेणार आहोत.
आघाडी नक्की होणार आहे का?
हा 100% आम्ही आघाडीमध्ये होणारच आहे. नाही झाली तर आम्ही सगळे लढायला बी तयार आहोत. आमच्यापाशी सगळे तसे लोक आलेले. आघाडी झाली तर आघाडी संघ लढू, जर आघाडी नाही झाली तर आम्ही पुन्हा ते पुन्हा लढणार आहोत.
आघाडीने झाले सर्व कार्यकर्त्यांना न्याय मिळणार प्रत्येक जण
नाही, आम्ही लढूच ना. आमच्यापाशी तेवढे आलेत 110 210 लोक आलेले आहेत, तर ते लढूच आम्ही. बाकी
एमआयएमचा काही प्रस्ताव आहे का? तुम्ही पाठवलं की त्यांनी पाठवलं नाही?
नाही, MIMचं अजून आलेलं नाही, मग तर जर आले तर तुम्हाला कळून. बघ,
ते जलील सांगताय की माझे वरिष्ठ वरिष्ठ लेवलवर बोलणं चालू आहे, हे मी आता चर्चा करतो, अशी चर्चा तुमच्या कानावर पण आलेली आहे.
नाही, आमच्या कानावर आलेली आहे.
त्यांच्यासोबत कार्यकर्ते तुमच्याकडे येऊ.
नाही नाही, तसं काही नाही. मग जर आले तर धन्यवादच आहे. बाकी ती BJP संघ जास्त त्यांना त्यांचा फायदा सगळं BJP लावून आले, आमच्या संघ आलं तर आम्हाला फायदा होईल. जर आता ती उभा ती जी जी लोक आहेत ते आपलेच होते. ह्याच्या पहिलं 11-20 नगरसेवक आमचे आलते, 19 काँग्रेसचे आलते, त्याच्यामध्ये ती पहिले कोणाचे होते? ते आमचेच होते. जर तसे काही झालं सगळं मिळून तर आम्ही ती करूच ना विचार. नाही, काँग्रेसनं केली माग, काँग्रेस संघ तिने 30-35 जागाची माग केली. तिच्यानंतर आम्ही बसू, उबाठा संघ आम्ही सगळे एक जागी बसू. आम्ही आतापर्यंत एक जागी बसलेले.
कधीपर्यंत चित्र हे स्पष्ट होणार आहे, कधीपर्यंत होईल युतीचं?
मनसेला सोबत घेणार आहे.
उद्यापासून फायनल होईल, तुम्हाला उद्या आम्ही सांगून देऊ.
वंचितचा प्रत्येक ठिकाणी म्हणजे हेतुखोरपणा राहिलेला आहे. यावेळेसही त्यांनी तशी ॲटिट्यूड ठेवली तर मग तुमचा निर्णय काय?
नाही, तसं तिने करणार नाही त्यावेळेला, त्यांना बी कळून चुकलंय सगळ्याला. बाकीचं एवढे त्यांच्यापाशी दुसऱ्या पक्षामध्ये 2-2 हजार हजार असून तिने युती करून लढणार आहेत. आमची सगळ्याला विनंती आहे की युती करून लढल्यावर आपले चांगले नगरसेवक निवडून येतील आणि सत्ता आपली BJP सोडून आपली सगळ्याची राहील. मी आज सांगतो तुम्हाला.
मनसेला.